नमस्कार, मी Veena, Vinas kitchen cooking with लवमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी माझ्या किचनमध्ये बनवणार आहे निंबूचं आंबट गोड लोणचं. ते अगदी कमी साहित्यामध्ये होते व चवीला अतिशय उत्तम लागते. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी काही निंबू घेतलेले आहे. तर अशा प्रकारे आपल्याला पिवळे झालेले निंबू घ्यायचे आहे.
पातळ सालीचेच निंब घ्यायचे आहे, जेणेकरून ते लवकर मुरतात.
त्याला अशा प्रकारे आपल्याला चार भागामध्ये कट करायचे आहे. यापेक्षा छोट्या साईजमध्ये सुद्धा थोडे तुम्ही कट करू शकता. जर निंबू जास्तच मोठे असेल तर तुम्ही त्याला छोट्या साईजमध्ये सुद्धा कट करू शकता व त्याच्या बिया आपल्याला अशा प्रकारे काढून घ्यायच्या आहे. संपूर्ण निंबूमधील बी आपल्याला काढून घ्यायची आहे. तर अशाच प्रकारे संपूर्ण निंबू आपल्याला चिरून घ्यायचे आहे व त्यातील बिया आपल्याला काढून घ्यायचे आहे. तर संपूर्ण निंबू आपले चिरून झालेले आहे, ते आता मी एका भांड्यामध्ये काढणार आहे. जर अशा प्रकारे डाग पडलेले निंबू असतील तर त्याचे आपल्याला कवर काढून घ्यायचे आहे व ते आपल्याला या लोणच्यामध्ये वापरायचे आहे. असेच्या असे आपल्याला लोणच्यामध्ये हे निंबू वापरायचे नाही, त्यामुळे लोणचं हे खराब होऊ शकते. त्यामुळे आपल्याला हे कवर काढून टाकायचं आहे व हा भाग आपल्याला वापरायचा आहे. आता संपूर्ण निंबू चिरून झालेले आहे, ते मी एका स्टीलच्या पातेल्यामध्ये काढून घेतलेले आहे. यामधल्या पंधरा ते वीस फोडी घेऊन त्याचा रस आपण या निंबूवर पिळणार आहोत, त्यामुळे त्याला छान पाणी सुटते. तर दहा ते पंधरा निंबू आपण यामध्ये पिळून घेणार आहोत, त्याचा रस काढून घेणार आहोत. ही रस काढलेल्या फोडीसुद्धा आपण या लोणच्यामध्ये वापरणार आहोत. आता निंबूचा रस काढून झालेला आहे. आता यामध्ये तीन ते चार चम्मच आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ थोडं जास्त झालं तरी चालेल, परंतु कमी प्रमाणात मीठ घालू नका. अर्धा चम्मच यामध्ये तिखट घालायचं आहे. तिखट पावडरचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अगदी थोडी म्हणजे अर्धा चमचा आपल्याला यामध्ये हळद घालायची आहे व याला अशा प्रकारे आपल्याला टॉस करायचा आहे, जेणेकरून हे संपूर्ण मसाले या निंबूच्या फोडीला लागेल. संपूर्ण मसाले या फोडींना लागेपर्यंत आपल्याला याला टॉस करायचा आहे. तर मी या ठिकाणी अर्धा किलोच्या प्रमाणात लोणचे तयार करत आहे. या अर्धा किलो लोणच्यासाठी मी पाव किलो गूळ यामध्ये घालत आहे. तुम्ही गुळाऐवजी साखर घातली तरीही चालेल. साखरेचे प्रमाणसुद्धा पाव किलो आपल्याला घ्यायचे आहे. तर गूळ टाकून आपल्याला याला आणखी थोडं टॉस करून घ्यायचं आहे, जेणेकरून हा गूळ खाली जाईल व फोडी वरती येईल, त्यामुळे या गुळाला छान पाणी सुटेल.
तर आता यावर झाकण ठेवून आपल्याला एक दोन ते तीन दिवस याला रेस्ट करून घ्यायचं आहे. दोन ते तीन दिवसानंतर याला छान असं पाणी सुटलेलं आहे, संपूर्ण गुळाला पाणी सुटलेलं आहे. याला आता आपण गॅसवर लो फ्लेमवर शिजवून घेऊया. तर आपल्याला हे लोणचं लो फ्लेमवरच शिजवायचं आहे. हाय फ्लेम केली तर लोणचं करपू शकते, त्यामुळे अगदी लो फ्लेमवर आपल्याला हे तीस ते चाळीस मिनिट लोणचं शिजवून घ्यायचं आहे. तर हे लोणचं शिजण्याकरता तीस ते चाळीस मिनिट लागतातच, त्यामुळे याला आपण अगदी लो फ्लेमवर सतत ढवळत ढवळत शिजवून घेणार आहोत. लोणच्याला असं ढवळत ढवळत आपण शिजवून घेत आहोत. आता हे लोणचं शिजलेलं आहे. एवढं पातळ आपल्याला ठेवायचं आहे कारण थंड झाल्यानंतर ते खूप घट्ट येतं. आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत व या लोणच्याला थंड करून घेणार आहोत. अगदीच घट्ट येईपर्यंत आपल्याला हे शिजवायचं नाही, थोडं पातळच ठेवायचं आहे. तर याला लगेच आपल्याला टेस्ट करायचं नाही कारण हे कळवट लागतं. हे लोणचं मुरायला आठ दिवस लागतात, त्यानंतर आपण हे लोणचं खाऊ शकतो व चवीला खूप सुंदर लागतं. थंड झाल्यानंतर मी हे लोणचं एका भरणीमध्ये काढून घेतलेलं आहे. पंधरा दिवसानंतर हे लोणचं खूप छान असं मुरलेलं आहे, तुम्ही बघू शकता. खूप छान असं हे लोणचं तयार झालेलं आहे. जेवण करताना तोंडी लावण्याकरता तयार आहे आपलं निंबूचं लोणचं. तुम्ही एकदा हे लोणचं नक्की ट्राय करून बघा. मला ही रेसिपी आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. अशाच प्रकारच्या सोप्या व नवनवीन रेसिपी पाहण्याकरता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.